नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पूर्ण झाला पाहिजे, कारण एक महिन्याला रोटेशन असायचं, म्हणजे एक महिन्यात ते माती काढायची, त्याच्यात पॉयटा टाकायचा आणि वाळू टाकायची, असा तो उपक्रम घेतला. आणि पहिल्यांदा आपल्या गावामध्ये जेसीबी मशीन त्यावेळेस आले होते आणि जेसीबी मशीन बघायला भेळ घेऊन लोक पिकनिक स्पॉट सारखे नदीवर जायचे, बसायचे आणि जेसीबी बघत, म्हणजे पाच पाच दहा दहा तास लोक नदीवर फक्त काम बघत असायचे का कशा पद्धतीने बंधाऱ्याचं काम चाललेलं आहे. आणि डे नाईट ते काम झालं, भूमिगत बंधारा झाला, थोडंसं पाणी त्याच्यामध्ये आलं आणि त्या पाण्यामधून थोडंसं पाणी नदीला उतरलं, विहिरीला उतरलं आणि आपली दिवाळी, आपली उन्हाळ्याच्या काळातली व्यवस्था त्या ठिकाणी पार झाली. त्याच्यानंतर नामदार बाळासाहेब थोरात हे नव्याण्णव साली पाटबंधारे राज्यमंत्री झाले आणि पाटबंधारे राज्यमंत्री झाल्यावर त्या ठिकाणी निळवंडे धरणाच्या कामाला त्यांनी चालना दिली. निळवंडे धरणामध्ये काम चालू असताना त्या धरणाच्या भिंतीमध्येच पाईप टाकायचा असा निर्णय झाला. विलासराव देशमुख साहेबांच्या आशीर्वादाने भिंतीमध्ये पाईप टाकण्यात आला आणि भिंतीमधून पाईप टाकून एकोणचाळीस किलोमीटर संगमनेरला विदाऊट इलेक्ट्रिसिटी, कोणतीही वीज न वापरता या ठिकाणी ते राहू द्या खुर्च्या आता, एकोणचाळीस किलोमीटर कोणतीही लाईट न वापरता एकोणचाळीस किलोमीटर पाणी आपलं येतं. ही भारतातली एकमेव योजना आहे की ज्याच्यामध्ये लाईट न लावता, कोणती मोटर न लावता आणि भिंतीला कॉक नाहीये, कॉक संगमनेरला आहे, इथं कॉक सोडल्यावर धरणाचं पाणी येतं. बाकीचे कसे असतात, भिंतीमध्ये कॉक असतो, तिथं सोडला चाक की पाणी सुटतं. इथं तसं नाहीये, इथं आपल्या इथं कॉक आहे, आपण कॉक सोडतो मग धरणातून पाणी येतं. आणि एक गोष्ट मला सांगायची, आजच मला एका, मी जेव्हा हे टू पॉईंट ओचं झिरोचं चालू केलं, एक जणांनी मला मेसेज पाठवला, मला तुम्हाला तो सांगायचा आहे, तो अतिशय तज्ज्ञ माणूस आहे, मी नाव सांगणार नाही, परंतु त्याचा व्यवसाय हा संगमनेरातला टॉपचा आर ओचा व्यवसाय आहे. आर ओ प्लांट जे बनवत विकतात त्याचा टॉपचा व्यवसाय संगमनेरातला आहे. त्यांनी सांगितलं की निळवंडे धरणाच्या पाण्याचा टी डी एस पन्नास आहे, तर नदीतून पाणी सोडण्यात येते त्यावेळी टी डी एस तीनशे असतो. महाराष्ट्रात संगमनेर एवढ्या कमी टी डी एसचे पाणी कुठेच नाही आणि ते फक्त निळवंडे धरणातून मिळते. आता टी डी एस म्हणजे काय?
आपण पाण्याचा टी डी एस चेक करतो आणि पाण्याला नंतर सॉफ्टनर लावतो किंवा आर ओ प्लांट लावतो. आर ओ प्लांट लावण्याची सुद्धा आवश्यकता नाही. संगमनेरातलं सगळ्यात म्हणजे कमी टी डी एसचं पाणी संगमनेरात आहे. त्या काळामध्ये अरुण वाकचौरे साहेब नगराध्यक्ष झाले, दिलीपराव पुंड नगराध्यक्ष झाले, सोमनाथ अभंग आणि बाळासाहेब पवारांसारखे प्रभारी अध्यक्ष देखील त्या काळामध्ये झाले. त्याच्यानंतर त्याच्यानंतरच्या काळामध्ये विश्वासराव मुर्तडक अध्यक्ष झाले, परत दिलीप शेठ पुंड अध्यक्ष झाले. त्यानंतर माझ्या आई दुर्गा तांबे या नगराध्यक्ष झाल्या. त्या नगरसेवकांमधून पहिल्यांदा तर जनतेतून आल्या, दुसऱ्यांदा त्या नगरसेवकांमधून आल्या. ज्यावेळेस त्या नगरसेवकांतून आल्या त्यावेळेस पुन्हा एकदा ओबीसीचं आरक्षण आलं. ओबीसीचं आरक्षण आल्यावर ते अडीच वर्ष दिलीप शेठ पुंड नगराध्यक्ष परत झाले. जेव्हा जेव्हा ओबीसी आरक्षण आलं त्या त्यावेळेस आपण ओबीसी माणसांना म्हणजे अठ्ठ्याहत्तर मतं असलेल्या लोणारी समाजाच्या कैलास शेठ लोणारींना देखील नगराध्यक्ष या शहरामध्ये आपण केलेलं आहे. लोकसंख्येवर किंवा कोणाची संख्या किती आहे असं जातीपातीचं न बघता फक्त अठ्ठ्याहत्तर म्हणजे आज अठ्ठ्याहत्तर आहे लोणारी समाजाचे, तेव्हा तर ज्यावेळेस ते अध्यक्ष झाले त्यावेळेस कदाचित तीस चाळीसच संख्या असेल. अनेक लोकांना ते सगळं माहिती आहे. आणि म्हणून हे एक प्रवास या संगमनेर शहराचा आहे. आज पस्तीस गार्डन आपल्या शहरामध्ये आहेत. मागच्या नऊ वर्षात कचरा व्यवस्थापन आणि झाडं लावले आपण, त्याचे सत्तावीस कोटी रुपयाचे बक्षिसं आपल्याला मिळालेले आहेत. आनंद फंदी नाट्यगृहाचं काम आपल्याला माहिती चालू आहे. स्टेडियम, ज्या पद्धतीचं स्टेडियम आपण बांधलेलं आहे ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम आपण त्या ठिकाणी बांधलेलं आहे. अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू तिथं येऊन खेळतात. संगमनेरात आपण रस्त्यांची जी परिस्थिती आहे ते सगळे नवीन रस्ते केले, पण मागच्या चार वर्षात नगरपालिकेला ना नगराध्यक्ष आहे ना नगरसेवक आहे, प्रशासक असल्यामुळे नगर रस्त्यांची अवस्था ही अत्यंत वाईट मागच्या दोन तीन वर्षामध्ये झालेली आहे. त्याच्यातच आपण निर्णय घेतला होता की पहिलं गटारींचे काम करून घ्यायचं आणि मग रस्त्याचं काम करायचं, कारण आपला अनुभव आजपर्यंतचा असा आहे की आपण रस्ते करतो आणि महिना दोन महिन्यातच गटारीसाठी परत रस्ते खोदतो. म्हणून यावेळेस आपण निर्णय घेतला की ते रस्ते करायचे नाही जोपर्यंत गटार होत नाही. परंतु एस टी पीचा जो प्रोजेक्ट आहे आपला त्याला उशीर करावा लागतो. सॉफ्टवेअर अपग्रेड करतो म्हणजे जुनं सॉफ्टवेअर खराब असतं असं नाही, नवीन फीचर आल्यानंतर नवीन काळानुसार आपल्याला ते अपग्रेड करावं लागतं. तसं संगमनेर टू पॉईंट झिरो म्हणजे आता संगमनेरला अपग्रेड करण्याचा टाइम आलेला आहे.
नोकरी वगैरे करायला सगळ्या जाऊ शकत नाहीत, पण काहींना इच्छा असते काम करण्याची वगैरे, तर आपण त्यांना ठिकठिकाणी ग्रुप वाईज आपण जर रोजगार रोजगाराचं प्रशिक्षण देऊन वेगवेगळ्या प्रकारचं जर त्याला पण बाहेर बाजारपेठ मिळवून दिली तर तो एक भाग त्यांचा होऊ शकतो. यूथसाठी म्हटलं तर यूथसाठी एक लेटर बॉक्स, जसं ठिकठिकाणी लेटर बॉक्स ठेवून प्रत्येकजण आपलं मत मांडू शकत नाही, तर लेटर बॉक्सद्वारे ते लोक आपापले मतं, आपले विचार की इथे काय सुधारणा पाहिजे ह्या गोष्टीसुद्धा त्यात नमूद करून तिथे महिन्या ते महिन्याला आपण त्या बघू शकतो की हा यामध्ये काय आपल्याला प्रायोरिटी काय आहे. तिसरं म्हणजे एक आपल्या संगमनेर शहरासाठी एक असं पोर्टल पाहिजे, वेबसाईट किंवा पोर्टल, की जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्या संगमनेर शहरामध्ये होणारे कामं किंवा काही कंप्लेंट्स असतील त्या कंप्लेंट्सवर पण जर काही दुरुस्ती करण्यात आली तर ती पण त्याच्यावर टाकली गेली तर लोकांना ती समजून पण येईल की हा ही कंप्लेंट आली पण आणि ही दुरुस्त पण इतक्या इतक्या वेळात झाली पण. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची माहिती एका पोर्टलवरच सगळ्यांना होऊन जात जाईल. तू बाकी दुसरी गोष्ट आहे I T hub किंवा असं काही एम I D C, की मी मागे पण एकदा वर्षभरापूर्वी हा विषय मांडला होता की जे आपल्या संगमनेरमध्ये शिक्षणाची चांगली सोय आहे, पण त्यानंतर विद्यार्थी मुलांना नोकरी करता किंवा त्यांच्या पुढच्या गोष्टींसाठी बाहेर जावं लागतं, तर ते बाहेर न जाता त्यांना इकडेच सगळं मिळालं तर ते त्यांच्या कुटुंबापासून सुद्धा लांब जाऊ शकत नाहीत आणि एक आपला यूथ एक इथे भक्कम होईल. आणि अजून एक गोष्ट की आता जे लास्ट एक अजून की आता तुमच्या प्रयत्नातून इथून जो नाशिक पुणा आपली रेल्वे लाईनचा एक उद्दिष्ट पूर्ण होणारच आहे, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला सगळ्यात म्हणजे खूप आधी तयार व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने आपलं संगमनेर शहर आपलं तयार व्हायला पाहिजे की जे जेव्हा त्या गोष्टी तयार होत आहेत तर आपला पण त्याच्यामध्ये काहीतरी एक वाटा आपल्याला सगळ्यांना त्याच्यात इन्क्लूड सामावून घेण्यासाठी एक त्या दृष्टीने पण एक रोडमॅप आखला पाहिजे असं मला वाटतं.
नाही नाही, बोला बोला.
आणि एक सर्वांगीण संगमनेरचा विकास अशा पद्धतीने होऊ शकेल असं आहे माझं थोडंफार मत.
Thank you. एक तशीच एक तक्रार त्याच्यामुळे ही असते की आमचे कामं आम्ही पोहोचू शकत नाही. तर एक आपण व्यवस्था अशी करणार आहे का ते पोर्टल असेल, पोर्टलमध्ये तुम्ही जेव्हा तक्रार टाकाल त्याचं एक तुम्हाला टोकन, त्याला तिकीट म्हणतो, ते तयार होईल आणि ते काम कुठपर्यंत गेलं, कसं झालं हे तुमच्या मोबाईलवरच तुम्हाला कळेल. त्याच्यामुळे नगरसेवकाची फार गरज लागू नये अशा परिस्थितीचं काम खरं तर आपल्याला करायचं, तो पण आपण भाग घेणारच आहे. आणि नाशिक पुणे रेल्वेच्या बाबतीतही तुम्ही सांगितलं, नाशिक पुणे रेल्वे होणं हे मला असं वाटतं की संगमनेरसाठी अत्यंत अत्यंत जर सगळ्यात महत्त्वाचं काम कोणतं असेल ते म्हणजे रेल्वेचं काम झालं पाहिजे. आज तरी ते काम आपलं होत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचं कारण ती रेल्वे जी मुळात नाशिकवरून सिन्नर, संगमनेर, नारायणगाव मंचर मार्गे चाकण मार्गे पुण्याला जाणार होती, ती आता नाशिकवरून शिर्डी, शिर्डीवरून नगर, नगरवरून पुणे अशा पद्धतीने ती चाललेली आहे. आणि आता ती का चालली आहे याचा तुम्ही तुमच्या मनात प्रश्न विचारा.
असतो की सोमवारी इकडं असेल तर मंगळवार तिकडं असेल, बुधवार इकडं असेल. तसं संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या बरोबर आणि नगरपालिकेच्या कमानाच्या बरोबर जर तुम्ही हा नियोजन केलं तर संगमनेरातली ट्रॅफिकची पन्नास टक्के समस्या ही तिथंच निघून जाईल. कारण प्रत्येक शहरामध्ये आपल्या गावातले रस्ते छोटे, त्याच्यामध्ये डिवायडेशन टाकलेले आहे, त्याच्यामध्ये तो आणखी छोटा होतो. तर अशा या गोष्टीकडे आपण एक लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, संगमनेर शहरामध्ये काही एक साधारणतः अठरा ते वीसच एरिया असे आहेत की तिथले रस्ते जास्त प्रमाणात खराब झाले आहेत. तर ते ते जर सिमेंट कॉन्क्रीटचे जर करून टाकले तर पुढच्या दहा पंधरा वर्षाचा तो एक विषय नाही, पण ते काम करीत असताना साईडची जी बॉर्डर आहे तिथं पाणी मुरण्यासाठी जागा जर ठेवली तर पर्यावरणाचा बी फायदा होईल आणि त्या रस्त्याचं काही, अशा दोन माझ्या सूचना आहेत.
आसपासले जे गाव आहे त्या गावावरून येणारे लोक, आपली जुन्या नाक्यावर जे लोक उतरतात त्यांना घुलेवाडी जायला फार त्रास होतो. त्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलची एक ब्रँच तिथे व्हावी. आणि दुसरं एक तिसरं एक मत आहे की जे आपली जे गटर आहे पुनर्वसन कॉलनीपासून तर नदीपर्यंत ती जी गटर आहे ती बंदिस्त व्हावी किंवा त्याचं काहीतरी त्या साईडनं आपण सर्वे बी केला होता का त्या साईडला एक जॉगिंग ट्रॅक करायची आहे, तर ते करण्यात यावं, बस माझे एवढं.
मी तिन्ही केला, त्याच्या पुढं का नाही केला, हे अनेक लोक अनेक वेळा प्रश्न मांडतात आणि मला त्याचं बरं झालं तुम्ही तो प्रश्न मांडला म्हणून मला त्याचं उत्तर देता येईल. शिवाजीनगर पासून, शिवाजी पुतळ्यापासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे हा किती साली बांधला आहे, मला वाटतं जवळजवळ पन्नास वर्ष झाले त्याला. त्याच्या पुढं नदीपर्यंत तो जो रस्ता होता तो आधी स्टेट हायवे होता, नंतर तो नॅशनल हायवे झाला, तो आता परत पीडब्ल्यूडी कडे आला बायपास झाल्यानंतर. त्या रस्त्याची हद्द फायनल नाही, म्हणजे हद्दच फायनल नाही. जर तुम्ही त्याचं अतिक्रमण काढायला गेले तर कोणाचंच घर राहू शकत नाही, पण अतिक्रमण काढण्यासाठी कायदेशीर हद्द असावं लागते की रस्ता किती रुंद आहे, ती हद्दच त्या रस्त्याची नाही आहे, कारण तो रस्ता ऐंशी वर्ष जुना आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही याचे पैसे मंजूर करून घेतले, रायतेवाडीपासून पुलापर्यंत आलं आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून कॉलेजपर्यंत गेलं, पण फक्त हे जुनं गावठाण जो आहे ते जुनं गावठाण आहे ऍक्च्युली आपलं, त्या एरियामध्ये ते हद्दी खुणा नसल्यामुळे आपल्याला ते करता आलं नाही. परंतु आपण त्याच्यामध्ये एक मार्ग असा काढला की हद्दी खुणा जरी नसल्या तरी जोपर्यंत लोकांचे बांधकाम वगैरे आहेत तिथपर्यंत रस्ता जर मोठा केला तरी फार मोठा फरक त्या ठिकाणी पडणार आहे. पण माझा दुसरा मुद्दा असा आहे की रस्ते किती मोठे केले आपण तरी लोक ज्या पद्धतीने गाड्या रस्त्यांवर लावतात किती मोठे रस्ते करे तरी त्याचा उपयोग होत नाही. आणि म्हणून आता आपण मीच मागच्या दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यामध्ये जुन्या पंचायत समितीच्या शेजारी साडेसात कोटी रुपये मंजूर करून ट्रक टर्मिनस मंजूर करून आणलं, त्याचं ऐंशी टक्के काम आता झालेलं आहे. ते एकदा पूर्ण झालं की एकही ट्रकची आम्ही रस्त्यावर पार्किंग होऊ देणार नाही. कंपल्सरी त्यांना तिथंच गाडी लावावं लागेल. रस्त्यावर पार्किंग कोणाचीही कोणालाही करता आज नाही सांगू शकत आम्ही त्यांना, कारण लावायला जागा नाहीये. ज्यावेळेस आपण म्हणतो की कचरा कुंडीतच टाका, तर कचरा कुंडी तर करावं लागते ना. कचरा कुंडीच नसेल तर कचरा कुंडीत टाका म्हणू शकत नाही. म्हणजे एकदा पार्किंगची व्यवस्था झाली की ते आपण करू. एस टी पीचा प्लांट आपण जो आता फादरवाडीला शिफ्ट केलेला आहे, त्याच्यानंतर तिथं हॉस्पिटल करावं, चांगली सूचना तुम्ही दिलेली आहे, त्याचा पण विचार करू. नाटकी नाल्याच्या बाबतीमध्ये नाटकी नाला एकटाच नाही तर नाटकी नाला आहे, देवाच्या मळ्यामध्ये एक नाला आहे, त्याला भानोटी नदी आपण म्हणायचो, आणि असे तीन नाले संगमनेर शहरामधून जातात. हे सगळे नाले भुयारी गटार योजनेमध्ये अंडरग्राऊंड झालेले आहेत. तिथून पाईप जाणार आहे, त्याच्यावर जॉगिंग ट्रॅक आणि झाडं ते लावणार आहे आणि ते ऑलरेडी डीपीआर मध्ये आहे, टेंडर त्याचं झालेलं आहे, त्याचं काम चालू आहे. आणि म्हणूनच त्याच्यासाठी जे सात कोटी आले होते ते तिथून काढून आपण व्यापारी संकुलला टाकले, कारण त्याची तिथं गरज नाहीये, कारण तो ऑलरेडी दुसऱ्या निधीमधून ते काम चालू आहे.
तरी चालतील, पण एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे त्याचं एक कुठेतरी इंडिकेशन आपल्याकडे पाहिजे. It is very important, कारण आपण नुसतंच फक्त चालतोय, बोलतोय, भाजीवाला हे ते ठीक आहे, पण आपण श्वास काय घेतोय आत, म्हणजे आत्ता मडचा विषय चालला, धुळीचा विषय चालला, एक फक्त कुठेतरी एक इंडेक्स पाहिजे की बाबा एअर क्वालिटी इंडेक्स आज संगमनेरचा एवढा आहे, at least we'll come to know काय चाललंय इथे, काय श्वास घेतोय आपण. दुसरी गोष्ट, joggers park is very good, कुठेतरी असं पाहिजेच, कुठे जागा आहे तुम्ही लोकांना ते जायला सुद्धा. आता आमचेच काही डॉक्टर्स आहे, बोललं नाही पाहिजे, मोटरसायकलीवर आम्ही मालपाणीपर्यंत जातो मग आपण जातोय, असं काहीतरी तुम्ही ट्रॅक करा की as if they are going, आणि तिथे रोजच्या रोज चालतील तरी ते. हे दोन मेन हेल्थचे प्रॉब्लेम आमच्या अँगलाने वाटतात. आणि आमची एक काइंड रिक्वेस्ट आहे, आमच्या मागची गटर लवकर करा.
कोणती मागची?
हॉस्पिटलच्या मागची पानसरेंपासून तर आमच्यापर्यंत
हा तीच तो नाट नाला, म्हणजे नाटकीच्या नाल्याचाच तो एक पार्ट आहे.
खूपच त्रास. आणि त्यांनी काय केलंय म्युन्सिपाल्टीनी, मी त्यांना सांगितलं खूप कचरा अडकतो, त्यांनी एक मी आयडिया दिली होती की एक जाळी टाकायची, त्यांनी माझ्या मागेच येऊन जाळी टाकली, सगळा कचरा तिथेच काढून ठेवतात. एवढी एक काइंड रिक्वेस्ट
नाही, त्यांची आपण साफसफाई करून घेऊ तातडीने पहिलं तर. आणि हे जे नाले आहेत हे सगळे नाले अंडरग्राऊंड करून त्याच्यावरच जॉगिंग ट्रॅक करायचा हाच प्लॅन होता आणि त्याचा डीपीआर पण तयार आहे.
बंदच करा.
तीन जॉगिंग ट्रॅक तसे तयार होतील. आणि तुम्ही गंगामाईच्या घाटावर कदाचित गेला नसाल एवढ्यामध्ये, तर कारण डॉक्टर लोकांना वेळ भेटत नाही इकडे तिकडे जायला, पण एकदा गंगामाईच्या घाटावर जाऊन या. अतिशय सुंदर असं गंगामाईच्या घाटाचं झालेलं आहे, चालण्यासाठी फिरण्यासाठी अतिशय चांगली व्यवस्था आहे. आणि आपल्या गावामध्ये जवळजवळ पस्तीस गार्डन आहे. तुम्ही ज्या भागात राहता तिथे सुद्धा छान गार्डन आहे. किशोर भाऊ पवार आता ते त्यांनी सांभाळले ते सगळे गार्डन.
त्यांनी गार्डन
तुम्ही पहा की म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने गार्डन्स आहेत. तिथं ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, हे सगळे महिला हे जातात, चालतात, छोटे छोटे ते ओपन जिमचे सामान केले. पण तरी तुमच्या दोन्ही तिन्ही सूचना अतिशय चांगल्या आहेत. आणि एअर क्वालिटीचं तर आपण बस स्टँडवरच लावून टाकू, म्हणजे लोकांना कळेल की आजची हवा कशी आहे.
संगमनेरची हवा.
येस.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.